आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. वाढतं तापमान आणि त्यात पाणी टंचाई याचा फटका सुद्धा पक्ष्यांना बसू लागला आहे. त्यामुळे पक्ष्यांसाठी काहीतरी करावं या जाणीवेतून ulhasnagar शहरातील सोहम फाउंडेशनने एक घास पक्ष्यांसाठी हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाला नागरिकांनी सुद्धा चांगलाच प्रतिसाद दिला आहे.
ulhasnagar च्या सोहम फाउंडेशनच्या तरुणांनी पक्षी वाचवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. टाकाऊ वस्तूंपासून पक्ष्यांसाठी भांडी तयार केली आहेत. त्यात पक्ष्यांसाठी दाणा आणि पाणी ठेवलं जातं. पहिल्यांदा हा उपक्रम शहाड येथील सेंचुरी रेयॉन कंपनीत राबवण्यात आला. नागरिकांचा मिळता प्रतिसाद लक्षात घेता सोहम फाउंडेशनने गोल मैदान या उद्यानात हा उपक्रम सुरू केला आहे. हे करण्यामागे एक घटना घडली होती, ती म्हणजे नारायण वाघ हा सुरक्षा रक्षक आपली ड्युटी करत असताना एक कोकिळा पक्षी पाण्यासाठी तडफडत असताना त्यांना दिसलं. त्यात त्याचा मृत्यू देखील झाला. ही घटना त्यांच्या मनाला चटका लावून गेली.
माझं नाव नारायण भगवान वाघ आणि आम्ही सोहम फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सर्वांना एकदा परत धन्यवाद करतो की आम्ही ह्या मोहिमेला जी सुरुवात केली ही गेल्या तीन वर्षापासून केली आहे सर. ह्या मोहिमेमध्ये आम्ही एक घास पक्ष्यांसाठी ह्या मोहिमेमध्ये आम्ही असं सुरुवात केली की यामध्ये आपण जे मुक पशुपक्षी आहेत त्याच्यासाठी आम्ही काय करू शकतो, तर यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न सुरू केला आहे. आम्ही जे आमच्या घराशेजारी बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये, टॅरेसवर ज्या ठिकाणी जमेल त्या ठिकाणी आम्ही पाण्याची त्यांना दाणापाण्याची व्यवस्था करतो आहे. त्यामध्ये पशुपक्षीच नव्हे तर कुत्रे, मांजर, पक्षी, त्याच्यामध्ये खारुताई आहे किंवा किडेमुंगे आहेत, यांच्या सगळ्यांसाठी कशी पाण्याची व्यवस्था करता येईल तर यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न सुरू झालेला आहे. कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मार्च, एप्रिल, मे, जून हे दोन तीन महिने फारच गरमीचे आहेत, फारच हीटचे आहेत. आपल्या सर्वांना कल्पना असेल आपल्याला तहान लागली तर आपण तोंडाने पाणी मागू शकतो सर, पण आपल्याला जर तहान लागली तर आपण तोंडाने पाणी पाणी मागू शकतो पण पक्षी मागू शकत नाही. तर यासाठी आमचा छोटासा प्रयत्न सुरू केला आहे एक घास पक्ष्यांसाठी. तर ह्या मोहिमेमध्ये आता आमच्यासोबत नागरिक जोडत चाललेले आहेत. हळूहळू ही संकल्पना आमची फक्त ulhasnagar पुरती नाही तर पूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात ही पसरत चाललेली आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो याचा सर. गेल्या वर्षी आम्ही हा प्रयत्न सुरू केला तर त्यावेळी selfie च्या माध्यमातून आपल्या सर्वांना माहिती आहे की आजच्या डेटला selfie चा खूप मोठा क्रेज आहे आणि चांगल्या गोष्टीचं ज्या टायमाला आपण selfie घ्याल, ज्यावेळी आम्ही तुम्ही पाहत असाल की आम्ही ज्या प्रकारे इथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे तर अशीच व्यवस्था ज्या टायमाला नागरिक करतायत तर त्यांच्यासोबत ते आपली selfie घेत आहेत आणि ती selfie आम्हाला ते व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून शेअर करतायत त्यांच्या डिटेल्ससोबत. तर ती selfie ज्या टायमाला त्यांचे मित्र यांना मिळते, बघितलं ते त्या टायमाला ते लोकं त्याला निश्चितच आवडतात आणि ते लोकही त्याचा फॉलो करतात. तर आमचा हाच मोठा मोटो आहे की आम्ही कशाप्रकारे लोकांना या माध्यमातून जोडू, यासाठी आमचा हा प्रयत्न आहे सर.
या पक्षीप्रेमींनी रिकामी कॅन आणि बाटल्या गोळा केल्या. त्यापासून पक्षी बसून पाणी पिऊ शकतील असे डबे तयार केले आणि गोल मैदान उद्यानात झाडांवर पाणी भरून अडकवले. त्यात दाणा आणि पाणी ठेवलं आहे. या उपक्रमाला नागरिकांनी सुद्धा चांगला प्रतिसाद द्यावा असे आवाहन सोहम फाउंडेशनने केले आहे.
मी राजेंद्र देठे, सोहम फाउंडेशनचा अध्यक्ष, अशी अपील करतो की आपल्या वीस मार्चपासून जी sparrow day, world sparrow day होतं, तेव्हापासून आपण ही selfie स्पर्धा सुरू केलेली आहे. ती दहा मेपर्यंत आहे. तर मी अशी अपील करतो की जास्तीत जास्त महाराष्ट्रातून नाही तर पुऱ्या संपूर्ण भारतातून आपल्याला या selfie स्पर्धेमध्ये तुम्ही सगळ्यांनी सोहम फाउंडेशनच्या या उपक्रमामध्ये भाग घ्यावा. आणि या selfie स्पर्धेमध्ये जर तुम्ही मोबाईलमधून म्हणजे पक्ष्यांसाठी दाणं आणि म्हणजे पाणी ठेवलं आणि त्याचा selfie काढून आम्हाला जर पाठवला तर दहा मेपर्यंत तुम्ही पाठवू शकता. आम्ही तुम्हाला नक्कीच याचं चांगला एक बक्षीस आम्ही तुम्हाला देऊ. त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस आहे android mobile आहे, दुसरं बक्षीस तुमचं प्रो कॅमेरा आहे, तिसरं बक्षीस हेडफोन्स आहेत आणि सात आम्ही कॉन्सलेशन प्राइजेस देणार आहे, त्याच्यामध्ये selfie स्टिक्स आहेत. असे दहा बक्षिसं आम्ही या सोहम फाउंडेशनच्या मार्फत या चांगल्या उपक्रमामध्ये आम्ही देणार आहोत. मी तुम्हाला खालील नंबर सांगत आहे, त्या नंबरवर तुम्ही selfie चे आपले फोटोज पाठवू पाठवू शकता. Double seven three eight three five six one zero three जो माझा नंबर आहे. त्याच्यानंतर double nine six seven seven zero nine two four zero, double nine seven zero nine six one seven two three, nine zero nine zero nine six eight six double seven four two, त्याच्यानंतर seven two seven six eight three zero two seven six या नंबरवर तुम्ही तुमचे सेल्फीज आम्हाला सोहम फाउंडेशनच्या मार्फत पाठवू शकता आणि आम्ही नक्कीच त्याचा रिझल्ट असेल वीस मेला, तो आम्ही पेपरामधून आणि बातम्यामधून आम्ही प्रसिद्ध करू. मी सगळ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी सगळ्यांनी मीडियाला आणि आपल्या सगळ्या टीमला, पियुष स्पोर्ट फाउंडेशनला की त्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा धन्यवाद देतो.
या भागात तीस ते पस्तीस ठिकाणी अशी भांडी बसवण्यात आली आहेत. यासाठी नागरिकांचा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे.
नमस्ते, मेरा नाम गगन खत्री है. मैं पीयूष स्पोर्ट्स फाउंडेशन का फाउंडर हूँ और हम यहाँ पे गोल मैदान पे रनिंग वॉक का ट्रेनिंग देते हैं रोज़. जो सोहम फाउंडेशन ने ये एक्टिविटी किया है, मैं सब रनर्स और वॉकर्स जो भी वॉकिंग करते हैं उनको एक मैसेज दूंगा कि आप अपने साथ रोज़ एक लीटर का पानी का बॉटल लेके आके ये जो हमने पॉट लगाए हुए इन, इन, इनमें आप खाना थोड़ा डालिए और पानी डालिए.
सोहम फाउंडेशनने घेतलेला पुढाकार निश्चितच प्रेरणादायी ठरला आहे. आकाश सहाणे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.